निमा इंडेक्स प्रदर्शनाला डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी भेट दिली आहे. निमा उद्योजक यांचं एक उद्योजकांना एकत्र करून nashikला पुढे नेण्याचा ध्येय ठेवणारे धनंजय बेळे निमा इंडेक्स दोन हजार चोवीसचे अध्यक्ष व निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी मान्य मान्यवरांनी देखील स्टॉल धारकांनी निमा अध्यक्ष धनंजय बेळे यांचे भरभरून कौतुक केले आणि चांगली प्र-, प्रतिसाद लाभत आहे, असे देखील उद्योजकांनी Lokshastra Newsशी बोलताना सांगितले आहे. धनंजय बेळे यांनी देखील निमा इंडेक्स बाबत Lokshastra Newsशी बोलताना अधिक माहिती दिली.
आपण विकसित भारत करायचा आहे असं सर्वत्र म्हणतो, तर मला वाटतं त्याच्यासाठी सर्व भाग विकसित व्हायला पाहिजे, विकसित nashikसुद्धा व्हायलाच पाहिजे. आणि प्रायमरी, सेकंडरी आणि टर्शरी सेक्टरमध्ये जो सेकंडरी किंवा मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर आहे, कारखानदारी, मॅन्युफॅक्चरिंग, मेकॅनिकल इंजिनिअरिंग हे खूप महत्त्वाचे असतात, कारण हे जास्त रोजगार तयार करतात, स्किल्ड पण करतात, अनस्किल्ड पण करतात आणि त्या दृष्टीने या क्षेत्राला भरपूर चालना देणं आवश्यक आहे. त्या दृष्टीने निमानी जे nashikमध्ये निमा इंडेक्स हे जे एक्झिबिशन केलेलं आहे, त्या ठिकाणी विविध वेगवेगळ्या इंडस्ट्री आपापसात आणि शासनासोबत आणि कस्टमरसोबत असं सर्व प्रकारे त्याचं एक चांगलं तिथे प्लॅटफॉर्म मिळालेला आहे इंटरॅक्शन करण्यासाठी आणि त्याच्यामुळे उद्योग आणि अर्थव्यवस्था याला चालना मिळेल अशी मला खात्री आहे. याबाबत शासनाचा आणि उद्योग क्षेत्राचा नेहमीच आमचा एकमेकांशी संवाद होत असतो. त्यांना शासनाचा शंभर टक्के सहकार्य राहणार आहे आणि ह्यांच्यासोबतच आपल्याला nashik परिसराचा.
निमा इंडेक्स दोन हजार चोवीस गेल्या दोन दिवसापासून अत्यंत उत्स्फूर्त असा प्रतिसाद सर्व नाशिककर नागरिक, व्यावसायिक आणि विशेषतः उद्योजक यांनी दिलेला आहे. अत्यंत प्रचंड अशा गर्दीमध्ये आणि ही गर्दी जी आहे ही ॲक्च्युअल बिझनेस टू बिझनेस अशा प्रकारचा जो आमचा अपेक्षित वर्ग होता तो सर्व आलेला आपल्याला बघायला मिळतोय. सर्व स्टॉल धारकांच्या इथे इन्क्वायरीज असतील, बी टू बी असेल, हे खूप मोठ्या प्रमाणावर चालू आहे. आणि ज्या विशेष करून इथल्या एम एन सीज आणि बाहेरच्या एम एन सीजला आपण बायर म्हणून बोलवलेलं आहे, ते काल जिंदालच्या देशभरातल्या सर्व प्लांट्सचे ऑफिसर्स, सोर्सिंग हेड्स येऊन गेलेले आहेत. आज क्रॉम्प्टनचे सोर्सिंग हेड्स सगळे या ठिकाणी व्हिजिट केलेली आहे. काही पोलंडच्या आणि यू एसच्या इंडस्ट्रीजचे सुद्धा पदाधिकारी आणि वेअर हाऊसिंगमध्ये ज्यांचं स्पेसिफिक काम आहे अशा लोकांनी पण व्हिजिट केलेलं आहे. अनेक शासकीय अधिकाऱ्यांनी इथं व्हिजिट देऊन कुंभमेळ्याच्या दृष्टिकोनातून तयारीच्यासाठी पण पाहणी केलेली आहे. अशा प्रकारे या दोन दिवसामध्ये जो प्रचंड प्रतिसाद मिळालेला आहे आणि अनेक जणांची वेळ वाढवण्याची पण आम्हाला मागणी आलेली आहे, त्याच्यामुळे काल साडेसातची वेळ आपण साडेआठ केली होती, आजही साडेआठ वाजेपर्यंत प्रदर्शन चालू असणार आहे. आणि मी नाशिककरांना आवाहन करेल की उद्या असलेल्या शेवटच्या दिवसामध्ये आपण या सर्व संधीचा लाभ घ्या. आणि इथं जी फोर पॉईंट ओ इंडस्ट्री आहे, ए आय आहे किंवा मशीन लर्निंग, बायोटेक्नॉलॉजी या नाविन्यपूर्ण अत्याधुनिक असलेल्या टेक्नॉलॉजीची अनुभूती ही या प्रदर्शनातून मिळते. स्टार्टअप्स, महिला उद्योजकांना खास विशेष करून आमंत्रित करेल की आपल्याला नवनवीन संधी आणि येणाऱ्या काळामध्ये होऊ घातलेल्या तरुणांना उद्योजकता वाढण्यासाठीचं सर्व काही इथं आहे. निश्चितच सर्वांनी भेट द्यावी, मी अशी आग्रहपूर्वक विनंती करतो.
औद्योगिक कुंभमेळा तुम्ही भरवलेला.
हा जो एक साडेसहा वर्षाचा कालावधीचा खंड पडला होता तो निश्चितच त्याचा थोडासा तोटा nashik इंडस्ट्रीला झालाच होता. परंतु आज या निमित्ताने आम्ही ही गेल्या सहा वर्षाची भर ही साडेपाचशे स्टॉलच्या रूपामध्ये काढलेली आहे. आणि ज्या पद्धतीचं ट्रान्झॅक्शन, ज्या पद्धतीच्या मिटिंग्स या इथं होतात ते येणाऱ्या कालावधीमध्ये दोन हजार कोटीपेक्षा जास्ती रुपयाचा व्यवसाय हा पुढच्या सहा महिन्यामध्ये आपल्याला नाशिकला झालेला दिसेल. नवीन गुंतवणूकदारांना आकर्षित करण्याकरता इथं असलेलं आपल्याकडे काय विकतंय, आपल्याकडे काय पिकतंय हे सुद्धा दाखवण्याचा जो प्रयत्न होता तो शंभर टक्के यशस्वी झालेला आहे. आणि त्याच्यामुळे येणारा काळ हा नाशिकच्या औद्योगिक नगरीसाठी सुवर्ण काळ असेल अशी मला नक्की खात्री आहे.
हाय, माझं नाव रोहित गायकवाड आहे. मी तृप्ती ऑटोमेशनमध्ये काम करतो. I am a C O O of Trupti Automation and I am really proud of that की धनंजय बेडेंनी यावेळेस जे निमा एक्झिबिशन भरवलेलं आहे नाशिकमध्ये, so it is really very proud moment for all Nashikar. दोन हजार सोळा सोळापासून we all were waiting की आम्ही कधीपासून हे एक्झिबिशन येईल नाशिकमध्ये. आणि निमा एक्झिबिशन थ्रू आम्हाला जे काही रिस्पॉन्स आत्ता मिळतो आहे, साडेतीनशे ते चार चारशे स्टॉल आत्ता निमामध्ये सगळ्या लोकांनी पार्टिसिपेट केलेलं आहे. आणि यावेळेस जी इंडस्ट्रीची थीम जी आहे, that is industry four point O. तर इंडस्ट्री फोर पॉईंट ओमध्ये आम्ही आमचा स्टॉल हे केलेला आहे तृप्ती ऑटोमेशनचा. त्यात आम्ही डिफरंट डिफरंट प्रोडक्ट जे आहेत तर ते आता हायलाईट केलेलं आहे.
रिस्पॉन्स अच्छा है, यहाँ पे क्राउड बहुत आ रहा है। यहाँ पे जो फुटफॉल हम लोग देख रहे हैं, हमारे प्रोडक्ट है जैसे कि लेक्सस है कार, एक आप देखेंगे तो जैसे लेक्सस हम लोग ने यहाँ पे लॉन्च लॉन्च नहीं, एक अवेयरनेस के लिए यहाँ पे रखा हुआ है। तो उस पर हम लोग जो देख रहे हैं लोगों का रिस्पॉन्स, लोग आ रहे हैं, चेक कर रहे हैं, उनको एक हाइब्रिड टेक्नोलॉजी के बारे में जानने में पता चल रहा है, बहुत क्यूरियसिटी दिखा रहे हैं कार के लिए। प्लस उसके अलावा जो हमारा प्रोजेक्ट है मिंका रिवर जो है nashik में ही है, तो उसके लिए भी हमें अच्छा रिस्पॉन्स मिल रहा है कि जो कस्टमर्स आए हैं उन्होंने इंटरेस्ट दिखाया है कि प्रॉपर्टी इतना एक प्रीमियम विला nashik में अभी दिया जा रहा है जो कि।
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, nashik.